नमस्कार गाईज, तर मकर संक्रांतीच्या आणि काय ते असतंय ते मला माहीत नाही. होय थांब रे, ऐका हो का, ही आपले कॅमेरा बनायची जेवढी बी माझ्या मागातले व्हिडिओ आहेत का सगळी ही काढते.
पट्ट्यानं.
नाव सांग तुझं.
प्रदीप.
गपरा, ब्लॉग चालू आहे. नाव सांग.
प्रदीप नरवाल.
प्रदीप नरवाल. तुझं डोळा खाणं एक चल.
खो खो ध्यानात ठेवा.
हा, हे नाम सिर्फ अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या जिल्ह्यात गाजणार म्हणजे गाजणार, इथून पुढे गाजवणार. नाद करते का असते. भाऊ कुठला आहेस तू?
आपलं.
आज विशेष काय? थांब, आपल्याकडे काय असतंय? आपलं काय सण कोणता आहे? कर आहे वाटतं.
कर आहे.
आमची कर म्हणजे काय, बंजारा समाजात कर म्हणल्यावर विषय हार्ड असते. डायरेक्ट बकऱ्याशिवाय काय विषय नाही.
डायरेक्ट नादच.
बकऱ्याशिवाय काय विषय नाही. आज तिकडे चार कापा लावले ते.
डायरेक्ट नादच.
होय लावले.
हा, ती पण भोंगणा ठेवलंय.
बघून तर हा. हे मग कसं करायचं आज खायचं नाही.
डायरेक्ट डायरेक्ट चुलीवर ठेवलं. ती पण वाळपून.
हा. आमच्याकडे नुसता सळाई फळाई म्हणलं की नाथ फळा असतंय. तर त्याच्यासाठी काय असतंय?
डायरेक्ट.
होय, सण कर सगळं
लांबळ्या.
ऑनलाईन काय बोलते, बंजारा बोलते, नाद करते काय विषय क्वालिटीचा. आपल्याकडे विषय हार्ड असते. चला आता भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
जरा फॉलो करा.